नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत. जर तुमच्या शरीरामधील हाडं दुखत असतील किंवा कमजोरी, थकवा वाटत असेल तर तुमच्यासाठी एकदम बेस्ट ही रेसिपी आहे. याच्यामध्ये आपण साखर, गूळ काहीही वापरणार नाही, त्यामुळे ज्या लोकांना साखरेचा त्रास आहे तेही लोक हे लाडू खाऊ शकतात. एकदम हेल्दी आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये घालणार आहोत 1 वाटी खजूर. खजूर इथे मी काळी वापरलेली आहे आणि याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. खजूर आपल्याला छान अशी मऊ होईपर्यंत तुपावरती परतवून घ्यायची आहे. खजूर जर अशा पद्धतीने तुपावरती परतवून घेतली तर ती अशी एकदम मऊ होते आणि छान अशी एकजीवसुद्धा होते. मिक्सरला बारीक करून घेण्याची सुद्धा गरज लागत नाही. फक्त अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने दाबून घ्यायचे आहे, म्हणजे छान अशी ही मऊ होते. खजूर मऊ होण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. एक 3-4 मिनिटात छान अशी ही मऊ होते. खजूरसुद्धा आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तुम्ही ते बघू शकता, खजूर आपली छान अशी एकसारखी मऊ झालेली आहे, अजिबात कडक होत नाही. गॅस बंद करूयात आणि खजूर आपण थंड करायला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. इथे मी 1 वाटी भाजलेले चणे घेतलेले आहेत किंवा फुटाणेसुद्धा काही जण म्हणतात, तेच इथे मी घेतलेले आहेत. याची साल आहे ती मी काढून घेतलेली आहे आणि साल वेगळी करून व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये लाडू बनवायचे आहेत त्या अंदाजाने तुम्हाला इथे चणे घ्यायचे आहेत. मी इथे 1 वाटी चणे घेतलेले आहेत. हे चणे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काढून घेत आहे. त्यासोबत 4 ते 5 वेलची घेतलेली आहे आणि हे आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एकदम फाईन अशी पावडर बनवून घ्यायची नाही, थोडीशी अशी रवाळ ठेवायची, म्हणजे लाडू खाताना छान लागतात. जसे आपण बेसनच्या लाडूसाठी जे पीठ बनवतो एकदम दाणेदार, तसं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊयात. खजूर ही थंड झालेली आहे, हलकी कोमट असली तरीही चालेल. याच्यामध्ये घालणार आहोत आपण जी पावडर बनवलेली आहे ती. त्याचसोबत काही ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. मी इथे बदाम घेतलेले आहेत, बदाम असे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचसोबत काजूचेही असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचसोबत पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. आता आपण हे छान असं हाताने एकजीव करून घेऊयात. दोन्ही हाताने जर तुम्ही असं चोळून घेतलं तरीही चालेल. मी असं एकाच हाताने हे छान असं व्यवस्थित एकजीव करून घेत आहे.
इथे मी हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण थोडंसं सुकं वाटत आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे तूप. तूप इथे मी वितळवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे खजूरचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, पण एवढ्या खजुरीमध्ये व्यवस्थित लाडू गोड होतात. एवढ्या प्रमाणासाठी एवढी खजूर अगदी परफेक्ट आहे. जर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियमची कमतरता असेल तर तुमच्यासाठी हे लाडू एकदम बेस्ट आहेत. भाजलेले चणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत, त्यामुळे एकदा हे लाडू तुम्ही घरी नक्की बनवा. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तर खूप पौष्टिक हे लाडू आहेत. इथे आपलं हे लाडूचं मिश्रण आहे ते एकदम तयार झालेलं आहे, एकदम परफेक्ट बनलेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊयात. असे छोटे छोटेच मी ते लाडू बनवून घेत आहे. तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये पाहिजेत तेवढ्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज हा लाडू वळला जात आहे. अशा पद्धतीने आपण लाडू बनवून घेणार आहोत. मी इथे सगळे लाडू बनवून घेते आणि अजून एक लाडू इथे मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. इथे आपण साखरेचा पाक किंवा गुळाचा पाकही वापरलेला नाही, तरीही अगदी सहज हे लाडू वळले जात आहे. तुम्ही ते बघू शकता किती मस्त लाडू तयार झालेला आहे. ज्या लोकांना शुगर आहे ते लोकही हे लाडू खाऊ शकतात. याच्यामध्ये आपण साखर, गूळ अजिबात वापरलेले नाही. मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. मी ते सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि एकदम हेल्दी रेसिपी आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा. जर तुमच्या शरीरामध्ये थकवा वाटत असेल, कमजोरी वाटत असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियमची कमतरता असेल तर हे लाडू तुम्ही नक्की घरी बनवले पाहिजेत आणि खाल्ले पाहिजेत. शरीराला ऊर्जा देण्याचं काम करतात हे लाडू. तुम्ही इथे बघू शकता मी एक लाडू तुम्हाला इथे तोडूनही दाखवते. किती मस्त लाडू तयार झालेले आहेत. एकदम दाणेदार असे आणि टेस्टी हे लाडू तयार होतात. जर तुमच्या घरी लहान मुलं किंवा वयस्कर व्यक्ती असतील त्यांच्यासाठी हे लाडू तुम्ही घरी नक्की बनवले पाहिजेत. एकदम हेल्दी रेसिपी आहे. रेसिपी एकदा नक्की घरी करून पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.